हॅलो.
हॅलो.
हॅलो, आवाज येतोय का भाऊ?
हा, येतोय ना, बोला ना.
हा, जे टायगर बोल भाऊ.
हा, जे टायगर बोला.
हा, समाधान उघडे बोलतो भाऊ मी.
बरं, कुठून?
हा, जालना जिल्ह्याहून बोलतो भाऊ.
जालना जिल्हा, बोला ना दादा.
का ध्यान आलं म्हणून केलता भाऊ तुम्हाला कॉल मी.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं, आठवण आली म्हणून कॉल केला का?
हा. हा, ध्यान आलं होतं तुमचं तर मग कॉल केलता मी. तुम्ही रिसिव्हच केला नाही.
बरं बरं. काय काय?
तुम्ही रिसिव्हच केला नाही कॉल. कालपासून ध्यान आलं तर काल केलता, ते उचलत नव्हता भाऊ तुम्ही.
नाही नाही, कामामध्ये होतो जरा, बोला ना.
हा, तेच म्हणलं काय ध्यान आलं म्हणून म्हणलं भाऊला तरी बोलावं म्हणलं.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
हा, तुमचा आशीर्वाद राहू दे भाऊ आपल्या पाठीशी.
आशीर्वाद काय दादा, अडी अडचण आली काय करा कॉल, करू मदत. हं?
हा, चाललंय तुमच्या नावाखाली काम.
आशीर्वाद. आशीर्वाद त्या पाठीशी ठेवण्यासाठी आपण काय देव नाही, माणूसच आहेत नाही का?
हा, पण म्हणजे चाललंय आपलं बी तुमच्या नावाखाली भाऊ काम चांगलं पहा. समाज.
चालेल चालेल, करा काम.
आवाज येतोय का भाऊ?
हा, येतोय ना. चुकीचं काम वगैरे काय करू नका हा.
नाही ना, चुकीचं काम नाही करेल भाऊ, गोरगरिबाला मदत करणे. हा.
चांगलंच काम करायचं, वाईट काम वगैरे करायचं नाही. हं?
हाय भाऊ, नाही वाईट काम नाही करत भाऊ आपण.
हम्म हम्म, चालेल चालेल. आपल्याकडून जेवढे सहकार्य मदत होईल तेवढी करायची.
हा, चाललंय माझं. हा, सहकार्य करायचं आपलं, मदत करायची, आपलं tiger group वाढत चालतंय, मित्र कंपनी वाढत चालते ना आपली.
हा ना, हा ना.
हा.
जाऊया जाऊया, आपला करमाळाला हेड ऑफिस आहे ना, तिथे जावा हा, भाऊंना भेटायसाठी.
हा, चालू भाऊला भेटायसाठी चाललो बघा.
हम्म, चालेल चालेल. किती पोरं आहेत?
हा, आपले बरेच पोर आहेत, 10-15 पोरं चाललो आम्ही.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
पुन्हा याचे करमाळ्याजवळ ते धाराशिव आहे, तिथले आहेत मित्र आपले.
अच्छा अच्छा, आपले धाराशिव जिल्ह्याचे का?
हा. हा.
अच्छा, चालेल चालेल, जावा ना जावा हा.
पुन्हा मंगळवेढा तालुका आहे, मंगळवेढा तालुक्यातले आहेत काही 7-8 100 एक पोर आपले मित्र.
हम्म, चालेल चालेल, काय हरकत हम्म.
हा. ते आहेत पुन्हा भीमराव येगडे आपले मित्र, ते त्या त्याच्यात ग्रुपमध्ये आड आहे ना आपण. ते आपल्या ग्रुपला चालू आहे ना काम, तर ते त्यानं फोन केला तर म्हणे भाऊला भेटायला म्हणलं ये चाललोय तर यायले का कसं येतो.
चालेल चालेल, जावा, काय हरकत नाही हं.
हा भाऊ.
चालेल चालेल.
ये माझा नंबर सेव्ह करून घ्या भाऊ.
ओके ओके, चालेल चालेल, करतो शेव हा.
हा भाऊ.
ओके, जय टायगर.
जय टायगर भाऊ.